मागच्याच भागात आपण जानका देवीचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आपण जानका देवीची दुसरी बहीण म्हणजे सोनाई देवी, आपण तिच्या दर्शनाला आलो आहोत. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपण ते मंदिर आपण बघणार आहोत आणि त्या देवीचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग आणि आजच्या भागात आपण घेणार आहोत सोनाई देवीचं दर्शन. मागच्या भागामध्ये आपण जानका देवीचं दर्शन घेतलं होतं. जानका देवीची बहीण म्हणजे सोनाई देवी, आपण आज तिच्या दर्शनाला आलो आहोत. तर माझ्या मागे तुम्ही सोनाई देवीचं मंदिर बघू शकता. आता आपण या देवीचं दर्शन घेणार आहोत.
पण त्याआधी या मंदिरापर्यंत कसं पोचायचं ते सांगतो. हे मंदिर रोडलाच लागून आहे, पण जास्त परिचित नसल्यामुळे बऱ्याच लोकांना हे मंदिर माहीत नाही. रिक्षावाले पण तुम्हाला व्यवस्थित आणतील की नाही त्याबाबत थोडी शंका आहे. पण त्यातल्या त्यात सोपा ॲड्रेस सांगायचा तर ठाण्याच्या उपवन तलावाजवळ निळकंठ डेपो आहे. या डेपोच्या अगदी समोरच लांब सडक रोड गेलाय. त्या रोडवर सरळ काही मिनिटं चालत जायचं. वाटेतच नव्याने बांधण्यात आलेलं पद्मश्री सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र आहे. या मार्गावरील हे केंद्र एक महत्त्वाची खूण म्हणून आपण लक्षात ठेवू शकतो. पुढे गेल्यानंतर ज्येष्ठ कविवर्य स्वर्गीय नामदेव ढसाळ उद्यान लागेल. ह्याच उद्यानात आहे आई सोनाई देवी मंदिर. गार्डनच्या मुख्य गेटमधून आत प्रवेश केला आणि उजव्या बाजूलाच होतं एक लहानसं मंदिर.
नवरात्री उत्सव जवळ येतो, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये रंगरंगोटीचं काम चालू आहे. त्याच्यामुळे जास्त काही शूट करता येत नाही आहे, पण जेवढं जमेल तितकं मंदिर दाखवण्याचा मी प्रयत्न तुम्हाला करतो.
मंदिराची बांधणी अतिशय साधी होती. सध्या नवरात्रीचे दिवस चालू असल्यामुळे त्याच्या तयारीचे सामान मंदिराच्या परिसरात विखुरलेल्या अवस्थेत पडून होतं. मुख्य मंदिराच्या बाहेरच भगव्या रंगाचं एक तुळशी वृंदावन आहे, तर तिथे समोरच यज्ञकुंड आहे. आता सध्या जरी तो झाकून ठेवलेल्या अवस्थेत असला तरी नवरात्रीमध्ये कंटिन्यू इथं होम हवन चालू असतं. हे मंदिर गार्डनमध्येच असल्यामुळे आजूबाजूला भरपूर झाडं होती. ही सर्व झाडं त्या मंदिराच्या सौंदर्यामध्ये भरच घालत होती. आजपासून काही वर्षापूर्वी ही जागा ओसाड पडून होती. तेव्हा एका चिंचेच्या झाडाखाली हे मंदिर होतं. पण नंतर रस्ते झाले, आजूबाजूला उंचच उंच इमारती झाल्या. पण हे सर्व होत असताना डेव्हलपमेंटच्या नावाखाली मंदिर न पाडता त्याची जागा या ठिकाणी निश्चित करून एक सुंदर मंदिर बांधून आजूबाजूला लहान स्वरूपातील गार्डन बांधण्यात आलं.
आता वेळ होती आई सोनाई देवीचे दर्शन घेण्याची. घंटानाद केला आणि समोरच होती आई सोनाई देवीची हिरव्या साडीतील सुंदर मूर्ती. देवीच्या मूर्तीच्या एका बाजूला समई तर दुसऱ्या बाजूला त्रिशूळ आहे. या मूर्तीबद्दल सांगायचं झालं तर फार पूर्वी इथल्या जंगलात जांभळाच्या झाडाखाली आई सोनाई देवी पाषाण रूपात होती. त्याला चांदीचा मुखवटा घालून तिची पूजा अर्चना केली जायची. आत्ता जे स्वरूप तुम्ही देवीचं बघताय हा मुखवटा नंतर कोरण्यात आला, अशी माहिती इथल्याच काही सेवेकरांकडनं मिळाली. देवीच्या समोरच सिंहावर बसलेली आई भवानीची पितळी मूर्ती आहे. हिरवी साडी, चांदीचा मुकुट आणि अंगावरती सौभाग्य अलंकार यामुळे देवीचं रूप अजूनच तेजस्वी दिसत होतं. मी सुद्धा सोनाई देवीचं दर्शन घेतलं. आपण मागच्याच भागात बघितलं की कुठल्याही गर्दीशिवाय जानका देवीचं दर्शन अगदी व्यवस्थित झालं होतं. तसंच काहीसं दर्शन जानका देवीची बहीण म्हणजे सोनाई देवीचं सुद्धा आज व्यवस्थित दर्शन झालं. दर्शन घेऊन बाहेर आलो. मंदिराचा परिसर लहान आहे पण सुटसुटीत आहे. मंदिर बंद जरी असलं तरी खिडकीतून तुम्ही सोनाई देवीचं दर्शन घेऊ शकता. मंदिराची परिक्रमा करत असताना मंदिराच्याच मागे एक लहानसं मंदिर दिसलं. त्यात शेंदूर लावलेल्या चार शेळ्या नजरेस पडल्या. या मंदिरामध्ये खूप काही नाहीये दाखवण्यासारखं, पण या मंदिरातील देवीचं अस्तित्व आपण नाकारू शकत नाही. फारशी माहिती या मंदिराबद्दल अवेलेबल नाही, पण आजारपणातून अनेकांना सुखरूप या देवीने वाचवलं अशा एक ना अनेक गोष्टी भाविकांकडूनच इथे ऐकायला मिळतात, इतकं मात्र खरं आहे.
सोनाई देवीचं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललोय जानका देवीची तिसरी बहीण, ती म्हणजे पालाई देवी. आता पालाई देवीला आपण जाणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. सोनाई देवीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअपवरती नक्की पाठवा आणि त्यांना सांगा की आपल्याला इथे यायचंच आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला इंस्टाग्रामवरती मला काही सजेशन्स द्यायचे असतील तर माझा खाली जो इंस्टाग्राम I D मी तुम्हाला दिलेला आहे त्याच्यावरती मला संपर्क साधा. तिथे तुम्ही मला कॉलही लावू शकता आणि मला सांगू शकता की माझी व्हिडिओ कशी वाटली. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन भागामध्ये, नवीन देवीचं दर्शन घेऊया. तोपर्यंत हसा फिरा, करत राहा मजा. हा राजघाग इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.